नमस्कार बहिणींनो, अंगणवाडीमध्ये कार्यरत असलेल्या सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूप महत्वाचा जीआर निघालेला आहे. यामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तो बदल कशा पद्धतीने असणार आहे आणि आपल्या बहिणींना मध्यंतरी वेळ आहे का, म्हणजे जेवण्यासाठी किंवा इतर काही स्वतःची कामं करण्यासाठी, की त्यांना सतत जे शैक्षणिक काम आहे त्याच्यामध्येच गुंतावं लागणार आहे, अशा पद्धतीचे एक अतिशय महत्वाचा जीआर आहे तो निघालेला आहे. आणि या जीआर मध्ये ताईंच्या वेळेबद्दल संपूर्ण ज्या सूचना आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेल्या आहेत. त्या सूचनांचा आढावा आता आपण घेणार आहोत. बघा बहिणींनो, त्या ठिकाणी नागरी प्रकल्प प्रकल्पांकरता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचं वेळापत्रक दिलेलं आहे आणि सोबतच ग्रामीण आणि आदिवासी प्रकल्पांकरता सुद्धा अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचं वेळापत्रक दिलेलं आहे. म्हणजे ग्रामीण भागासाठी आणि आदिवासी भागांसाठी वेगळं पत्र वेळ वेगळं पत्रक आहे आणि नागरी प्रकल्पांकरता वेगळं पत्रक आहे. आता दोघांमध्ये नेमका बेसिक काय फरक आहे तो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर दोघांमध्ये सुद्धा वेळेचा फरक आहे. बघा बहिणींनो, आपण जर नागरी प्रकल्पांसाठी जर आपण बघितलं तर साधारणतः साडेदहा वाजता अंगणवाडी सुरू होणार आहे आणि ती पाच वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तिकडे जर आपण बघितलं ग्रामीण आणि आदिवासी प्रकल्पांकरिता तर साडेनऊ वाजता अंगणवाडी सुरू होणार आहे आणि ती चार वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्यामुळं दोन्ही केसमध्ये तीनशे नव्वद मिनिटं जो आहे वेळ देण्यात आलेला आहे. आता यामध्ये अंगणवाडी उघडणे आणि पूर्वतयारी करणे याला पंधरा मिनिटांचा वेळ दिलेला आहे. त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षणासाठी एका तासाचा वेळ दिलेला आहे. अंगणवाडी लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता देण्यासाठी पंधरा मिनिटांचा वेळ दिलेला आहे. त्यानंतर पूर्वशालेय शिक्षणासाठी पुन्हा एकदा एकशे पाच मिनिटांचा वेळ दिलेला आहे, म्हणजे पूर्वी साठ मिनिटं आणि नंतर एकशे पाच मिनिटं. त्यानंतर लाभार्थ्यांना गरम आणि ताजा आहार देण्यासाठी पुन्हा एकदा अर्धा तास दिलेला आहे. अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणं आणि पोषण ट्रॅकरच्या नोंदणी अद्ययावत करणं त्यासाठी साधारणतः पाऊण तास वेळ दिलेला आहे. त्यानंतर संदर्भ सेवा देण्यासाठी अर्ध्या तासाचा वेळ देण्यात आलेला आहे. गृहभेट ज्यामध्ये आपल्याला गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुदे समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रमांसाठी नव्वद मिनिटं म्हणजे दीड तासांचा वेळ देण्यात आलेला आहे. असे एकूण तीनशे नव्वद मिनिटांचा डॉट मिनिट टू मिनिट कार्यक्रम देण्यात आलेला आहे. परंतु मला हे नाही समजत, जर समजा साधारणतः साडेसहा तास आमच्या बहिणींना जर सलग काम करायचंय, सलग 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 काम करायचंय, तर आमच्या बहिणींना मध्ये भूक लागत नाही का हो? त्यांच्यासाठी किमान जेवणाची वेळ असायला पाहिजे होती, त्यांच्यासाठी किमान नाश्त्याची वेळ असायला पाहिजे होती, परंतु ते दिलं नाही नाहीये. म्हणजे सगळी कामं करायची, सगळी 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 ए टू झेड कामं करायची, परंतु आमच्या बहिणींना वेगळा वेळ देण्यात आलेला नाहीये. म्हणजे हा एक प्रकारे आमच्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यावरती झालेला अन्यायच आहे. साडेसहा तास सलग काम करायचं आणि त्यांना स्वतःला पाणी पिण्याला सुद्धा वेळ दिलेला नाहीये, अशा पद्धतीच्या हा वेळापत्रक बनवलेला आहे. कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याला अशा पद्धतीचं वेळापत्रक बनवून दिलं जात नाही, परंतु अत्यंत कमी मानधनावरती काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकाताईंना अशा पद्धतीचं हे वेळापत्रक अत्यंत टाईट आणि शेड्यूल्ड असलेलं वेळापत्रक आमच्या बहिणींसाठी देण्यात आलेलं आहे. बहिणींनो, हे वेळापत्रक खरंच योग्य आहे का हो? साडेसहा तास तुम्हाला सतत काम करावं लागणार आहे, याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
हा जी आर जर तुम्हाला अवेलेबल झालेला नसेल तर तो आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये लिहा, त्याची लिंक आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. बहिणींनो, काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.